नागपूरमध्ये ओबीसींचा महामोर्चा, दोन सप्टेंबरचा मराठा आरक्षणाचा जी आर रद्द करण्याची मागणी. विजय वडेट्टीवारांच्या नेतृत्वात हजारो ओबीसी रस्त्यावर. सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांची माझ्याकडे दिलगिरी व्यक्त. लोकांना कर्जमाफीचा नाद लागल्यामुळे निवडून येण्यासाठी काहीतरी आश्वासन देतो, वादग्रस्त वक्तव्यानंतर परत. घायवळ शस्त्र परवान्यामुळे अडचणीत सापडलेले योगेश कदम एकनाथ शिंदेच्या दरबारी, शिंदेकडून योगेश कदमांच्या पाठीशी असल्याचं स्पष्ट. राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीला वेग, दोन आठवड्यांमध्ये राज आणि राऊतांमध्ये तीनदा चर्चा झाल्याची माहिती, पवारांसोबतही बोलणी सुरू. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे ठाण्यामध्ये एकत्र मोर्चा काढण्याची शक्यता. शिंदेच्या बालेकिल्ल्यामध्ये शिवसेना मनसे करणार युतीचा एल्गार, आज संयुक्त पत्रकार परिषद. ऐन दिवाळीच्या तोंडावर कांद्याचे भाव कोसळले. लासलगावमध्ये बाजार समितीत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा रास्ता रोको, तीन हजारांचा भाव देण्याची मागणी. घायवळ शस्त्र परवाना प्रकरणामध्ये कोणाची गय करणार नाही, मुख्यमंत्र्यांनी सक्त ताकीद दिल्याची अजित पवार यांची माहिती. योगेश कदम, राम शिंदे, संतोष बांगर, तानाजी सावंत आरोपांच्या फैऱ्यात. क्रीडामंत्री माणिकराव कोकाटेंवर राष्ट्रवादीकडून तीन जिल्ह्यांची जबाबदारी, भुजबळांना बाजूला ठेवत नाशिक, धुळे आणि जळगावसाठी कोकाटे पक्षाचे संपर्क मंत्री. राज्य ऑलिम्पिक संघटनेच्या निवडणुकीमध्ये राजकीय रंग, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ अजित पवारांना आव्हान देणार, राज्य कुस्तीगीर संघटनेकडून मोहोळांचा अर्ज. तालिबानी परराष्ट्र मंत्री आमिर खान मुत्तकी यांच्या सोबतच्या शिष्टमंडळासोबत परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांची चर्चा. तालिबान सरकारला भारत अफगाणिस्तानचा सरकार म्हणून मान्यता देणार का याची उत्कंठा. दुसऱ्या कसोटीमध्ये यशस्वी जयस्वालचं नाबाद शतक, तर साई सुदर्शन एकाहत्तर धावांवर नाबाद. दोघांची दुसऱ्या गड्यासाठी एकशे बासष्ट धावांची भागीदारी. जपानपर्यंत भारताच्या एक बाद दोनशे वीस धावा. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना शांततेचा नोबेल पुरस्कार नाहीच, ट्रम्पच्या धमकीसमोर झुकायला नॉर्वेचा नकार. व्हेनेझुएलाच्या राजकारणी मारिया माशाडो यांना यंदाचं नोबेल.